सर्वसामान्य नागरिक हा आपल्या शासन प्रशासनाचा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या तक्रारीचे गतीने आणि गुणवत्तापूर्ण निराकरणासाठी आपले सरकार पोर्टल दोन पॉईंट शून्य ही प्रणाली उपयुक्त आहे. या प्रणालीद्वारे प्राप्त तक्रारींचा निपटारा विहित कालावधीत करण्याला सर्व शासकीय विभागांनी प्राधान्य देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिल्या. आपले सरकार पोर्टल दोन पॉईंट शून्य प्रणालीच्या वापराबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी जिल्हाधिकारी कटियार बोलत होते. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, अपर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील, कल्पना बारावकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, तहसीलदार वैशाली पाथरे तसेच प्रशिक्षक देवांग दवे यांच्यासह जिल्हास्तरीय शासकीय विभाग प्रमुख अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. प्रशिक्षण कार्यक्रमाचे संचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर यांनी तर आभार रुपाली आंबेकर यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.